नमस्कार, मी प्रीती, HK recipe मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत साध्या सोप्या पद्धतीने आणि अगदी घरच्या साहित्यांमध्ये चिकनची एक भन्नाट अशी रेसिपी. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर हे बघा, इथे मी हे चिकन घेतलेलं आहे, म्हणजे एकदम चिकनचा जो मांस असतो ना तोच घेतलेला आहे. बघा, इथे हाडं वगैरे नाही घ्यायचे, फक्त आपल्याला असं मांस घ्यायचं आहे. आणि चिकन मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर पहिलं आपण हे मिक्सरमधून आता फिरून घेणार, एकदम बारीक असं. तर हे बघा, इथे मिक्सरमधून मी बारीक असं फिरून घेतलेलं आहे. जितकं बारीक होईल तितकं आपल्या इथे करून घ्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये मसाले टाकून घेणार आहोत. तर पहिले मी ते टाकते 1 चमचा इतकी आलं लसूण पेस्ट, त्यानंतर हळद, थोडंसं हिंग, त्यानंतर एक अर्धा चमचा इतकी जिरेपूड, त्यानंतर अर्धा चमचे धनेपूड, त्यानंतर इथे मी टाकते 1 चमचा घरगुती लाल मसाला. हे बघा, इथे मी ब्रेड क्रम्स घेतले आहेत, म्हणजे ब्रेड आहेत ते मिक्सरमधून बारीक असे फिरून घेतले आहेत. हे बघा, इथे मी एक 7-8 चमचे घालते आहे. आपल्याला जसे आवश्यक लागतील तसे आपण याच्यामध्ये घालणार आहोत. त्यानंतर कोथिंबीर, चवीनुसार आपल्या याच्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि एक अर्धा चमचा गरम मसाला. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि याचा असा एक छान असा आपल्याला एक गोळा करून घ्यायचा आहे. सर्व मसाले आहेत ना व्यवस्थित आपल्याला असे या चिकनला असे लावून घ्यायचे. हे बघा, इथे छान असा गोळा आपण इथे बनवून घेतलेला आहे. बघा, मस्त असा. आता आपल्याला ना म्हणजे तुम्हाला ज्या आकाराचे बनवायचे आहेत त्या आकारात तुम्ही बनवू शकता. हे बघा, तुम्ही ते कटलेस जसे बनवतात ना त्याचा आकार देते ते गोल असा असं करून थोडं दाबून घ्यायचा. हे बघा, अशा प्रकारे मी इथे बनवून घेते. तुम्ही कोणताही शेप देऊ शकता इथे. तुम्हाला आणखीन हे करून दाखवते. आणि एकदम जाड पण न ठेवायचे, थोडेसे दाबून घ्यायचे आपल्याला. हे बघा, अशा प्रकारे तर सर्व मी असे करून घेते. हे बघा, सर्व मी ते चिकनचे आपले कटलेट्स बनवून घेतलेले आहेत. आता इथे मी ब्रेड क्रम्स घेतले आहेत. आता हे जे आपण चिकनचे कटलेट्स बनवले आहेत ते आपल्याला या ब्रेडमध्ये असे लावून घ्यायचे. ते बघा, अशा प्रकारे.
हे बघा असे, हे बघा असे सर्व आपल्याला आता असेच करून घ्यायचे.
आता अशा प्रकारे सर्व मी आता
असेच ब्रेड क्रम्सला लावून घेणार आहे. बघा इथे सर्व आपण मस्त असे ते करून घेतले आहेत. आता आपण हे फ्राय करून घेणार. इथे आपलं तेल गरम झालेलं आहे. आता एक एक आपल्या याच्यामध्ये असं सोडून द्यायचं आहे. तेल एकदम जास्त सुद्धा गरम नाही करायचं आपल्याला, असं थोडंसं हलकं गरम करायचं आहे. हे बघा आता हे मस्त आपल्याला अगदी क्रिस्पी होईपर्यंत छान असे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. हे बघा मस्त झाले एकदम. आणि लगेच बघा एक साईड आपली छान अशी ते छान झालेली आहे कुरकुरीत अशी. आता आपण पलटी मारून घेणार आहोत. चिकन आहे थोडा शिजायला सुद्धा पाहिजे, त्यासाठी आपल्याला कमी गॅसवर हे असे छान असे फ्राय करून घ्यायचे. मस्त कुरकुरीत झालेले आहेत. आता ही साईड सुद्धा आपल्याला छान अशी शिजून घ्यायची. हे बघा इथे दोन्ही साईड आपल्या छान अशा इथे आता हे बघा झालेल्या आहेत मस्त अशा. आता आपण हे काढून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही मस्त दिसतात, एकदम क्रिस्पी झालेले आहेत. हे बघा, बघा एकदम घरच्या साहित्यामध्ये आपण एकदम साधी सोपी आपण रेसिपी इथे बनवली आहे. आणि हे ना एकदम टेस्टी पण लागतात, अगदी लहान मुलं तर ना अगदी आवडीने खातील. तर हे बघ हे आता अशा प्रकारे सर्व मी आता असेच तळून घेणार आहे. तर इथे आपले मस्त असे एकदम क्रिस्पी असे चिकन कटलेट तयार झाले, तुम्ही पाहू शकता मस्त दिसतात आणि एकदम टेस्टी पण लागतात. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.